नमस्कार, मी प्रवीण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आलो साम्रद गावात, म्हणजे sandhan valley बघायला, आशिया खंडातील 2 नंबरची व्हॅली. चला तर उशीर न करता लगेच आपण sandhan valley बघायला निघूया. आपण थोडे लगेच एंट्री पॉईंट झाली, मग समोर गेलो तर माळामध्ये बघा पाऊस कसा पडतोय पूर्ण आणि कुत्रं पावसातच भिजतायत. वातावरण एकदम पावसाचं दाट होतं, धुकं पण भरपूर होतं. मग एंट्री पॉईंटला पोहोचलो डायरेक्ट समोर सांधण व्हॅलीच्या. sandhan valley सुरुवात केली, तिथे पाण्याचा प्रवाह चालूच होता जोरात. थोडे थोडे आतमध्ये जायला लागलो. मग वरतून बघा जे साम्रद गावाकडनं पाणी येतं ते खाली येऊ राहिले सरळ सांधण व्हॅलीच्या टोकाला. त्या टोकापासून मग सांधण व्हॅलीची एंट्री पॉईंटला पाणी, इथून पाणीचा लेवल कमी जास्त होत राहते, कधी पण पाऊस जास्त जास्त वाढेल तसं एंट्री होते. आणि डाव्या साईडकडनं येणारा पाण्याचा प्रवाह बघा किती जोराचा आहे. दगडी जास्त आहे, दगडी मला समजत पण नाही एंट्री, आणि मग माणूस कुठे पण पडतो लगेच. आणि याच्या पुढे तर एंट्रीच बंद आहे सांधण व्हॅलीमध्ये, इथपर्यंत जाऊ शकतो माणूस, त्याच्यानंतर नाही. साम्रद गावाकडे येणार तुम्हाला डाव्या साईडला दिसत असेल, उजव्या साईडचं ओहळाचं पाणी भरपूर बघा तुम्हाला येताना दिसत असेल. सेफ्टीसाठी जर पाण्याचा प्रवाह कधी वाढलाच तर डाव्या साईडला एक कोपऱ्यामधून चढायला एंट्री पॉईंट आहे आणि उजव्या साईडला पण आहे बघा. हे समोर दिसतंय ना ते बांधले, त्याच्या बाजूनीच लगेच वरती चढायचे, म्हणजे सेफ्टीमध्ये सुरक्षा. परत तुम्ही पुढे जाऊन परत मागे एंट्री करून पाठीमागे येऊ शकता, म्हणजे तुम्ही पण एवढं पण त्रास होणार नाही तुम्हाला भविष्यात कधी गेले sandhan valley बघायला तर. हे समोर बारीक पाणी पडतं तिथून पण वरती चढता येतं, याच्या पुढे तर बंद सर्व. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना पण शेअर करा. आशिया खंडातील 2 नंबरची व्हॅली. धन्यवाद.